शिरोली बुद्रुक कृषक सेवा सहकारी संस्थेची एकोणपन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा आनंदात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश शेरकर, सर्व संचालक मंडळ, संस्थेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग व मोठ्या प्रमाणात सभासद उपस्थित होते. सभेची सुरुवातीस गणेश पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर तसेच संस्थेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय सोपान शेठ शेरकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन सभेस सुरुवात झाली. यावेळी संस्थेच्या कार्यक्षेत्रातील इयत्ता दहावीमध्ये एक ते तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा, विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या तसेच शासकीय नोकरी मिळवणाऱ्या युवक युवतींचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या मुख्य हिशोबनीस सुनीता भालेराव यांनी सभेपुढे येणाऱ्या विषयांचे वाचन केले. त्या सर्व विषयास सर्व सभासदांनी एकमुखाने संमती दिली. संस्थेचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी संस्थेचा प्रगती आलेख सांगतानाच कृषक सेवा सहकारी संस्थेमध्ये आपली संस्था महाराष्ट्रात एक नंबर असल्याचे सांगितले. शिरोली बुद्रुक कृषक सेवा सहकारी संस्थेचे ब वर्ग सभासद धरून तीन हजार चारशे साठ सभासद आहेत. तीन कोटी पन्नास लाख एवढे संस्थेचे अधिकृत भागभांडवल आहे. तीन कोटी नऊ लाख एक्कावन्न हजार सहाशे दहा एवढे वसूल भागभांडवल आहे. सदोतीस कोटी नव्वद लाख सतरा हजार एकशे सोळा रुपये एकसष्ट पैसे एवढे संस्थेकडे खेळते भागभांडवल आहे. संस्थेकडे चौदा कोटी अठ्ठ्याण्णव लाख दहा हजार चारशे चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव एवढ्या रुपयांचे ठेवी आहेत. संस्थेला एक कोटी एकोणसत्तर लाख पंच्याण्णव हजार तीनशे तेवीस पूर्णांक नव्याण्णव रुपयाचा नफा झाला आहे. संस्थेचा एन पी ए आठ पूर्णांक अठ्ठावन्न टक्के एवढा असून संस्थेकडे एस एम एस सुविधा, अल्पदरात लॉकर आणि कॅशलेस बँकिंग सुविधा उपलब्ध आहे. चालू वर्षी सभासदांना बारा टक्के लाभांश देण्यात आला. यावेळी सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांचे निरसन देखील करण्यात आले. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी अरुण थोरवे व ॲडव्होकेट अविनाश थोरवे यांनी सभासदांना मार्गदर्शन केले. उपस्थित उपस्थित सभासदांचे आभार संस्थेचे संचालक संदीप शिंदे यांनी मानले. Day today news, Shiroli Budruk.
Audio Jungle. Audio Jungle.